चला आज आपण बनवूया तिळाची भाकरी. त्यासाठी आपण इथे घेतले एक मोठी बाजरीचं पीठ आहे, हे घरातच दळून आणलेलं आहे. आता आपण याला थोडं थोडं पाणी टाकून, आज भोगीचा दिवस आहे, आज तिळाची भाकरी आणि मिक्स भाजी बनवली जाते. मी तुम्हाला भाकरी दाखवते. छान पीठ असं मळून घ्यायचं आपल्याला. छानपैकी असं पीठ मळून घेतल्यानंतर आता आपल्याला जेवढं भाकरी बनवायची तेवढं आपण पिठाचा गोळा बनवून घेऊ. ते पीठ आपण साईडला ठेवूया. थोडंसं पीठ आपण खाली टाकायचं. बहुतांश लोकांना सगळ्यालाच येतात भाकरी, म्हणजे नवीन शिकतात त्यांना. आता हाताने आणि एक असा एक हात असं करायचा. हे बघा, मस्तपैकी अशी भाकरी आपल्याला थापून घ्यायची. त्यानंतर अशा किनारीला पण मधून मधून असं थापायचंय आणि मधल्या साईडला सेंटरमध्ये थाप झाल्याच्या नंतर असं किनारीला पण आपल्याला थापायचं. हे बघा, भाकरी आपली छानपैकी अशी तयार झाली. आता आपण याच्यावर तीळ टाकायचे. तर तीळ टाकल्याच्या नंतर असं आपल्याला थोडं हाताने दाबायचं आहे, म्हणजे हे चिटकून राहते याला, त्यामुळं. हे पहा, तवा मांडलाय भाकरी करायला. त्याच्यावर आपण भाकरी टाकूया. त्याला पाणी लावून घ्यायचं. सर्व साईडनी पाणी लावल्याच्या नंतर आपण अजून असं तीळ टाकून घ्यायचे तर छानपैकी असे, आणि याला थोडासा हाताने. आता आपण भाकरी पलटी करून घेऊया. हे पहा, एक दोन मिनिटं आपण याला या साईडने शेकून देऊ, नंतरच आपण पलटी करायची. भाकरी आता दोन तीन मिनिटं झाले, हे बघा छानपैकी अशी शेकली. आता आपण याला पलटी करून घेऊया.
गॅसची फ्लेम थोडी स्लो ठेवा, थोडं गॅसचा जास्त झाली माझ्याकडून फ्लेम. मस्त अशी आपली भाकरी तयार झाली. तयार आहे आपली तिळाची भाकरी. आता आपण काढून घेऊया. अशाच प्रकारे आपण भाकरी बनवू शकतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.